वाठोडा शिकलेश्वर येथे राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत सिकलसेल आजार जनजागृती रॅली. भातकुली तालुक्यातील वाठोडा शिकलेश्वर येथे राष्ट्रीय सिकलसेल निर्मूलन अभियानाअंतर्गत सिकलसेल आजार जनजागृती पंधरवडा कार्यक्रम 19 जून ते 3 जुलै दरम्यानही राबवण्यातही आला. सिकलसेल जनजागृती पंधरवड्यातील जिल्ह्यातील सर्वच प्राथमिक आरोग्य केंद्रातही सिकलसेल आजाराच्याही बाबत जनजागृती करण्यात आली. सर्व वयोगटातील लहान बालिके व्यक्तींची सिकलसेल तपासणी करण्यात आली. आदिवासी विभाग आणि जिल्हा आरोग्य विभागाने राबवलेल्या या सिकलसेल निर्मूलन अभियान पंधरवड्यात अमरावती जिल्ह्यात सिकलसेलचे 1530 रुग्ण तर 13,990 वाहक रुग्ण आढळून आले. आतापर्यंत जिल्ह्यात 12 लक्ष नागरिकांनी सिकलसेल तपासणी करण्यात आली. वाठोडा शिकलेश्वर येथे सिकलसेल जनजागृती आजाराबाबतही डॉक्टरांनी नागरिकांना मार्गदर्शन केले आणि विद्यार्थीसुद्धा या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने उपस्थित होते. रॅलीचे उद्घाटन सरपंच मोहम्मद रिजवान, उपसरपंच माया बुरगाटे, ग्रामविकास अधिकारी विकास वैद्य यांनी हिरवी झेंडी दाखवत संपूर्ण गावामधूनही जनजागृती रॅली काढण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने डॉक्टर, आरोग्यसेवक, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, ग्रामपंचायत कर्मचारी, जिल्हा परिषद उर्दू शाळा आणि शिक्षक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी गोकुल ठाकूर, जिल्हा सिकलसेल समन्वयक, राष्ट्रीय आरोग्य अभियान, जिल्हा परिषद अमरावती. अमरावती जिल्ह्यामध्ये केंद्र शासनामार्फत आदिवासी विकास विभाग व आरोग्य विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने 19 जूनपासून दिनांक 3 जुलै 2024पर्यंत सिकलसेल आजार निर्मूलन कार्यक्रम पंधरवाडा हा राबविण्यात येत आहे. यामध्ये जिल्ह्यातील आश्रमशाळा तसेच इतर शाळेतील सर्व बालकांची सिकलसेलची प्राथमिक तपासणी करणे, सोबतच गावातील वयवर्ष 1 ते 40पर्यंत लाभार्थ्यांची तपासणी करणे हे या कार्यक्रमाचं मुख्य उद्दिष्ट असून या कार्यक्रमाबाबत जिल्ह्यामधील निदर्शनास आलेले सिकलसेलचे वाहक व रुग्ण यांचा निरोगी व्यक्तीसोबत विवाह कसा घडवून आणता येईल हा प्रयत्न करणे. त्यासोबतच हा एक आनुवंशिक आजार असल्यामुळे प्रत्येक घरातील प्रत्येक कुटुंबाची सिकलसेलची तपासणी होणे अपेक्षित आहे आणि ती लग्नापूर्वी करणे गरजेचे आहे. ज्या पद्धतीने आपण HIVची तपासणी करतो, त्याच पद्धतीने सिकलसेलची तपासणीसुद्धा करणे अभिप्रेत आहे. महाराष्ट्र शासनाच्या वतीने हा कार्यक्रम महाराष्ट्रामध्ये एकूण 21 जिल्ह्यामध्ये राबविण्यात येतो आहे. त्यापैकी विदर्भातील संपूर्ण 11 जिल्हे या कार्यक्रमामध्ये घेण्यात आलेले आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये सद्यस्थितीत सिकलसेलचे एकूण 1530 रुग्ण आढळून आलेले आहेत, तर सिकलसेलचे वाहक हे जवळपास 13,990 निदर्शनास आलेले आहे. यावर नियंत्रण मिळवण्यासाठी वरचेवर वैद्यकीय सल्ला घेणे, स्वतःची पूर्ण वैयक्तिक तपासणी करून घेणे, त्यासोबतच सिकलसेल आजाराबाबत मनातील जे काही प्रश्न आहे त्याबद्दल वैद्यकीय अधिकाऱ्यांसोबत चर्चा करून त्या प्रश्नांची उकलन करणे, सोबतच जिल्ह्यामध्ये जे काही आदिवासी विभागाच्या वतीने हा कार्यक्रम राबविण्यात येत असून आदिवासी आश्रमशाळा धारणी व चिखलदरा या भागामध्ये सुद्धा सिकलसेलचे रुग्ण व वाहक मोठ्या प्रमाणात दिसून आलेले आहेत. त्यामुळे या आजारावर नियंत्रण मिळवण्यासाठी विवाहापूर्वी सिकलसेलची तपासणी करणे अनिवार्य आहे. आनुवंशिक आजार असल्यामुळे प्रत्येक कुटुंबामध्ये सुद्धा या आजाराचा एखादा वाहक किंवा रुग्ण निदर्शनास येऊ शकतो. प्रामुख्याने आदिवासी कम्युनिटीमध्ये या आजाराचं प्रमाण अधिक प्रमाणात दिसून येतं आहे, परंतु आता तसं दिसून येत नाही आहे, तर आदिवासीसोबतच इतर कम्युनिटीमध्ये सुद्धा या आजाराचं प्रमाण आपल्याला अधिक प्रमाणात दिसून येत आहे. म्हणून या आजाराचं प्रमाण आपल्याला थांबवायचं जर असेल तर प्राथमिकतेने लग्नापूर्वी आपल्याला सिकलसेलची तपासणी करणं अनिवार्य आहे व सोबतच समोरचा जोडीदार जर हा निरोगी असेल तर वाहक व निरोगी यांचा विवाह होऊ शकतो. दोन वाहकांचा विवाह होऊ शकत नाही, दोन रुग्णांचा विवाह होऊ शकत नाही. रुग्ण आणि निरोगी यांचा विवाह केल्यास हरकत नाही. महाराष्ट्रामध्ये आणि त्यातल्या त्यात विदर्भामध्ये सिकलसेलचे रुग्ण आणि वाहक मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. म्हणून माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांनी सांगितलेले आहे की 2047पर्यंत आपल्याला सिकलसेल कार्यक्रम हा किमान याच्यावर आपल्याला पूर्णतः नियंत्रण मिळवायचे आहे. यासाठी प्रत्येक राज्याने प्रयत्न करणे अपेक्षित आहे. भारतामध्ये एकूण 17 राज्यांमध्ये या कार्यक्रमाची अंमलबजावणी करण्यात येत आहे. धन्यवाद.